आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सलगरेत दोनशे एक वर्षाचा कर्नाटकी बेंदूर उत्साहात, कर पाहण्यासाठी गर्दी. सलगरे येथे सुमारे दोनशे एक वर्षाची परंपरा असलेला पारंपरिक कर्नाटक बेंदूर आणि वटपौर्णिमा सण उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तांबड्या रंगाच्या बैलाने कर तोडली. कर पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मिरज पूर्व भागातील बाजारपेठेचे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सलगरे गावात पारंपरिक पद्धतीने वटपौर्णिमा आणि कर्नाटकी बेंदूर दोन्ही सण एकाच दिवशी मोठ्या उत्साहात साजरे करण्याची परंपरा सुमारे दोनशे एक वर्षापासून सुरू आहे. ही परंपरा सलगरे ग्रामस्थांनी आज अखेर जपली आहे. वटपौर्णिमेनिमित्त महिलांनी वडपूजनासाठी गर्दी केली होती. शेतकऱ्यांनी आपल्या पशुधनासाठी नवीन कंडे, कासरे आणि विविध रंगांनी रंगवून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून बेंदूर सण साजरा केला. तसेच पशुपालकांनी जनावरे सजवून गावातून वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. दुपारी चारच्या सुमारास तांबड्या आणि पांढऱ्या बैलजोडींची कर पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. रामदास आप्पांच्या वाड्यामध्ये बैल बांधून या दोन्ही बैलजोडीला सराव म्हणून बेंद्रापूर्वी दोन तीन दिवस आधी पळवण्याचा सराव घेतला जातो. त्यानंतर गावातील वेशीपासून तांबडा आणि पांढरा बैल पळवत आणला जातो. यामध्ये ज्या रंगाचं बैल प्रथम येईल त्या रंगाचे धान्य अधिक प्रमाणात पिकते अशी आख्यायिका या बेंद्राच्या निमित्ताने मांडली जाते. यावेळी तांबड्या बैलाने ग्रामस्थांच्या मोठ्या गर्दीत कर तोडली. तांबड्या रंगाच्या बैलाने कर तोडल्याने पेरणीचे चाडे आणि बेर वाद्यांच्या गजरात घेऊन गावातील वेस आणि हनुमान मंदिरात दाखवून उपस्थित असलेल्या सर्व शेतकऱ्यांना मूठभर बियाणांचं वाटप करण्यात आलं.